आज दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी श्रावस्ती बुद्धविहार, आनंदनगर, हिंगोली येथे सकाळी ठीक 11 वाजता आचार्य पूज्य भदंत यत धम्मदीप महाथेरो यांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मभूमी महू, मध्य प्रदेश येथे राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा आनंदनगर, शिवलिंगनगर व भारतनगर यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभास भिक्खू धम्मबोधी, भंते मोगल्यान, सिद्धोधन दांडेकर, सारनाथ कांबळे, भीमराव तुरुकमाने, नायब तहसीलदार अनिल सरोदे, धम्मा जाधव, विक्की भालेराव, सुमेध वाकळे, आत्माराम कांबळे, हर्षवर्धन भिसे, मधुकर पुंडगे, रमेश उबाळे, रामचंद्र धुळे, बाबाराव इसावे, सिद्धार्थ कुरे, ब्रह्मा दांडेकर, जयश्री सपकाळ, नाथराव सपकाळ, डॉक्टर विकास सपकाळ, शांताबाई भालेराव, सुनीता वानखेडे, शांताबाई मोरे, मंगलाताई कांबळे, सुनीता इंगोले, पार्वतीबाई इंगोले, रत्नप्रभा मनवर, दीक्षा इंगोले, जिजाबाई वैद्य व आनंदनगर, शिवलिंगनगर, भारतनगर येथील सर्व महिला मंडळ उपस्थित होते. अरुण दिपके, TV7, Hingoli.
पाच पी आहेत, चार बॉडीगार्ड आहेत.
निवास बांधावं किंवा जे काही महाराष्ट्रातील असो किंवा अनेक काही जिल्ह्यातील असो किंवा बाहेर ठिकाणी जे काही लोक तिथं राहायला येतात, वास्तव्याला येतात, ते तेव्हा त्यांची राहण्यासाठी बरोबर सोय होत नाही आणि भोजन देखील त्यांना बरोबर प्रकारे मिळत नाही. ते जिवंत असताना त्यांच्या अध्यक्षतेखाली तिथं 3.5 एकरची जागा मिळालेली आहे. तुम्ही आता भंतीचं धम्मदीप भंतीजी तिच्या अध्यक्षपदी निवड झाल्यावर त्यांची मी धडपड पाहत आहे की त्या 3.5 एकरच्या जागेवर
सुमेध मोदीजी महाथेरो गुरुवर्य हे महू येथे अध्यक्षपद गेल्या जवळजवळ 2018 पासून ते घोषित होते. आता इकडे अध्यक्ष झाले, आपण त्यांचा सत्कार केला, आम्हाला काही वाटलं नाही. पण जेव्हा आम्ही तिथे गेलो, तिथे गेल्याच्या नंतर पोलिसाच्या 2 गाड्या पुढे, 2 गाड्या मागे, मधात भंतेजीची गाडी, तेव्हा आम्हाला त्याचा अर्थ समजला, त्या पदाचं महत्व समजलं. आणि कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर तिथला कलेक्टर, तिथला CM, तिथला राज्यपाल, तिथला पोलीस कमिशनर आणि या स्मारकाचे अध्यक्ष आणि सचिव फक्त 6 लोक निर्णय घेतात. टीका घेण्यासाठी भंतीच्या काळात ती जागा मिळाली, आता ती माझ्या काळात ती डेव्हलप कशी होईल आणि आपल्या महाराष्ट्रातील जनतेतील तिथे राहण्याची पूर्ण फ्री व्यवस्था, जेवण्याची पूर्ण फ्री व्यवस्था, किती दिवस राहा तुम्ही, असं नाही की आज आले गाडी 2 तास थांबले 4 तास थांबले निघून जा, नाही. आपल्या माणसाला जेवढे तास जेवढे वेळ तिथं थांबता येईल, तेवढे दिवस थांबता येईल, तेवढी व्यवस्था कशी करता येईल याचा मी प्रयत्न.